हॅलो, मी बोलतो आहे. आपल्याला इथून लवकर निघायचं आहे, कारण का कोरोनाचे पेशंट खूप वाढलेले आहे आपल्या याच्यामध्ये. तर तू अनुष्काच्या मामाच्या गावाला तुझ्या भावाकडे आपल्याला निघायचं आहे लवकर, कारण का तो आपल्याला पण मुंबईमध्ये लवकर म्हणजे निघाला तर बरं होईल, कारण का आपल्याला मग नंतर निघता येणार नाही. तर म्हणून तू सगळं पॅकिंग करून वगैरे ठेव, मी ऑफिसमधून आत्ता निघतच आहे लवकर. ठीक आहे. हो.
का हे गावाकडे जाणं तर मला मुळीच आवडत नाही मॉम. आणि हे लॉकडाऊन किती दिवस राहणार मला बिलकुल आवडत नाही.
अगं तू चल तर, खेड्यावर किती छान मज्जा येते. प्रथमेश आहे मस्त, त्याच्यासोबत खेळशील.
प्रथमेश, तुझ्या घरी मुंबईवरून पाहुणे येणार आहे म्हणे.
हो रे, ते माझी आई सांगे माझी आत्तू बहीण येणार होती वाटते मुंबईवरून. लॉकडाऊन आहे ना आता रे.
अरे गाडी आली वाटते. नमस्कार जवळ जवळ नमस्कार. प्रथम लवकर ये, आत्या आली. हा आईला सांग पाय पांजे म्हणून.
अरे गाडीवाली वाटते, चल सात्विक, मी येतो माझ्या बाबाबरोबर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसा आहे प्रथमेश?
छान हो, छान हो.
छान आहे का? काय म्हणते तुझा अभ्यास वगैरे?
तर मस्त खेळत आहे. एवढ्या उन्हात कोरोना आहे, बाहेर आला तू, तोंडाला mask नाही.
How are you प्रथम? अरे इंग्लिश पण येते वाटते तुला.
का म्हणता तुमची मुंबई?
आमची मुंबई परेशानवाला काम आहे, कारण का तिथं कोरोना आहे ना. आम्ही मुंबईमध्ये.
प्रथम पाणी आण.
हो आणतो बाबा.
मॉम किती छोटं घर आहे यांचं, किती गरमी होत आहे मला. लॉकडाऊन कधी संपेल आणि पटकनात पटकन मला या घरातून निघायचं आहे, म्हणजे या गावातून निघायचं आहे मला.
काय काय म्हणते प्रथम?
काहीच नाही जेवण.
चक्क पाणी गरम दिलं मम्मी यांनी. फ्रीज नाही का तुमच्याकडे?
बेटा, इथे फ्रीज सारखं माठातलं पाणी प्यायचं असतं.
माता आहे मा.
मला हे बिलकुल आवडत नाही आणि मला फक्त आणि फक्त फिल्टरचंच पाणी हवं डॅड. तुम्हाला तर माहीतच आहे, मग मला ॲलर्जी आहे.
ओ my God, किती घाणेरडं आहे. आता मला याला वॉश करावं लागेल. ओ my God, म्हणूनच मला हे खेळ बिलकुल नाही आवडत. Now I am feeling better. आता माझा शूज चांगला दिसत आहे.
आम चोरी चप्पा चोरी.
ए ते तूच का मुंबईवरून आलेली पाहुणी?
ए, तुला काय करायचं?
अगं ये ना आमच्यासोबत खेळायला.
मी आणि तुमच्यासोबत खेळायला? तुमच्यापेक्षा तर माझा मोबाईलच बरा आहे. याच्यात खूप सारे गेम आहे जे मलाच खेळता येते, तुम्हाला नाही.
बरं नको खेळू, ये ग आपण खेळूया.
आम चोरी चप्पा चोरी गरम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणीपुरी ए से अंदर बी से.
ना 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 ना.
का करताय ग अनुष्का? का करताय ग अनुष्का?
मी गेम खेळत आहे.
मला पण खेळू दे ना.
अरे तुला नाही जमायचं ते. तुला इंग्लिश तर येते का धड? आणि मॅथची तर तुझी वाटच लागलेली असणार.
आम्ही गावठी आहो, पण आम्हाला अनपढ नको समजू.
मग सांग बरं, A plus B whole square किती होते ते?
मी हे सांगीन, पण माझं तुला चॅलेंज ऍक्सेप्ट करावं लागन.
चॅलेंज ॲक्सेप्ट करणं मला फार आवडते आणि हे जे तुझ्या गावातल्या गोष्टी आहे ना, ते माझ्यासाठी इझी आहे. समजलं ना काय आहे? इझी.
हे घे माझं उत्तर, A square plus twice AB plus B square. Now your turn.
सांग काय करावं लागणार मला?
बरं, मी माझं चॅलेंज तुला उद्याच सांगेन.
बघून घेऊ तुझं चॅलेंज. या या, काय सांगते तुम्हाला ते.
2 3 4 5 6 7 9 10. Anushka, Anushka का करताय ग?
मी माझ्या मित्रांशी चॅट करत आहे.
का तुम्ही हे शहरवाले मोबाईल भेटला का काय होतं तुम्हाला माहीतच नाही. चालेल, आपण नदीवर पोहायला जाऊ, शेतात जाऊ, जामाच्या झाडावरून जामा तोडू. हे किती फ्रेंड्स आहे तुझे व्हॉट्सअपवर?
असतील 50-100.
हे तुझ्या 50-100 फ्रेंड्सपेक्षा माझे ते 4 मित्र दोस्त सच्चे मित्र बरे आहे, जे माझ्यासोबत दिवसभर राहते, खेळते माझ्यासोबत, आम्ही बढिया मज्जा करतो.
हट, मला नाही जमणार ते.
मला वाटलंच होतं तुला नाही जमणार. <laughs> माझं चॅलेंज आहे, तुला नाहीच जमत.
चॅलेंजेस स्वीकारणं मला फार आवडतं. सांग काय करायचं आहे ते.
मी काल तुला चॅलेंज दिलं तर ते तुला पूर्ण नाही केलं.
सांग ना तर काय करायचं आहे तर.
चल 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 बघ,
चल चल, आज तुला दाखवूनच देते शहरवाले काय असते ते.
चल चल चल, मी बघतो तुझ्यामध्ये आज किती टॅलेंट आहे तर.
ए ए हे बाई मुंबईची पाहुणी आली. ए जाऊ द्या ना ग, आपल्याला काय करायचंय. या ए ग ये आपण खेळूया आपला खेळ.
ए अक्षरा, दाखव ग, दाखव दाखव. बाय बाय.
हे घे.
याला काय म्हणते?
हे दोरी दोरी, स्किपिंग स्किपिंग म्हणतात.
अच्छा, स्किपिंग, ते मला जमते. चॅलेंजेस स्वीकारणं मला फार आवडते.
<laughs>
ए, शट अप, ओके.
तुला वाटते तेवढं सोपी नाही अनुष्का. मला वाटलं होतं तुला जमणार नाही. बरं जाऊ दे, आता मी तुला दुसरा चॅलेंज.
ए, मला चॅलेंजेस स्वीकारणं फार आवडतं, समजलं ना?
काय ग, साधू तिला दोरी पण खेळता आली नाही.
मुंबईची आहे ना ती, कसं खेळता येईल? मुंबईची आहे ना.
नेक्स्ट चॅलेंज तुझं हे आहे अनुष्का.
असं खेळायला.
<laughs> मोबाईल वाली पोरगी, व्हॉट्सअप वाली पोरगी, मोबाईल वाली पोरगी, व्हॉट्सअप वाली पोरगी.
मला नाही जमत ते.
हे पाहिलं अनुष्का, आतापर्यंत तुला एकही चॅलेंज जमलं नाही. हे फार म्हणे ना, चॅलेंज तर मला फार आवडते. इझी आहे, इझी. दाखव ना आता तुझा चॅलेंज.
सॉरी प्रथमेश, मी चुकीचे होते. मला खऱ्या अर्थाने त्या मोबाईलपेक्षा हे मित्रच चांगले, ज्यांच्याकडे आपण मन मोकळं करून खेळू शकतो, वागू शकतो, बोलू शकतो.
काही हरकत नाही अनुष्का, चल जायचं मग खेळायला.
खरंच जायचं?
हो चल मग, चल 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 अनुष्का, चल खेळायला.
चल मग.
हे सांग हिला, तो सांग.
तुला सांगू?
हो.
हे बघ, अशी दोरी मागे घ्यायची आणि असं कुदून असं करायचं, समजलं तुला?
हो.
ठीक आहे.
या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा,
या फुलाला सुगंध मातीचा,
या फुलाला सुगंध मातीचा, सुगंध मातीचा.